असं बसल्या बसल्या कुत्र म्हणत घरी.
अरे तो आम्ही कसं म्हटलं?
बापरे,
हे असं आपलं कोणी हात धरत का?
कसं?
नाही नाही, आतापर्यंत नाही
हा.
तो आतापर्यंत कोणी हात धरला नाही आणि धरणार सुद्धा नाही.
धरलाच नाही.
पण मला सांग, तुझा हात कोण कोणी धरणार नाही?
मित्र
तुला माहित नाही बाई, याच्या हाताला लगत पीती.
हा
अरे गप्पी, अरे गायनातला विषय चालला.
याला
गाण्यातलं गाणं
हा
मी एकदा कधी आगा लागलो ना,
लोक काय टोपली घेऊन जाते का?
हे गाया लागल्यावर
अरे बाबा, गाया कधी लागला तर?
हा मी गाया लागलो, मी गाया लागलो.
हा गाया लागल्यावर
या असं तुमच्यासारखं गातो काय?
कस?
तोडी ठुमरी कचर राग रागिने सगळे भरपूर आपण घरीच बनवतो.
प्रकार म्हण,
त्याला प्रकार म्हणतात.
हा हा
गाण्याचे प्रकार.
अलग अलग.
प्रकार
म्हणजे एवढं काही येतं तुम्हाला?
राग माझ्यासारखा तर राग कोणाला येतच नाही.
अरे मग मला सांग, राग येतो तुला कोणता?
फुकट गाय का ऐकणारच
ए द्या लागले दम खायना.
म्हणजे गायनातला विषय, गायनातला.
गायनातला विषय. आणि तोडी
बाप्पा सगळ्यात मोठी तोडी आपलीच.
काय
आमचा 6 महिने बाहेरच होता बाई.
असं आहे का?
आयो
तुझी तोडी म्हणजे कोणती तोडी?
ऊस तोडी.
हे ऊस तोडी. अरे बाबा, त्याला
अरे ऊस तोडी कशाला?
आणि मला मुखर्जी बसले बसले काम करून घेतो.
गायचारी मधली तोडी म्हणा.
अरे गायनातला विषय ऊस तोडीला गेलतो, बरंच मग करत होतो तिकडे जाऊन मी.
हा ए मुकरदम झालता म्हण.
हा ते नाही चाललं आपलं बाई.
मग गायण्याचा विषय काय
गायनाचा विषय बाई या असं तुमच्यासारखं ये डोंगरावर या असं नाही, या असं सारखं,
पण तू म्हणून काय थोडे खांद
म्हणजे आमचं पडलं नाही का?
सुरामध्ये
आम्ही कसं म्हटलं मग?
या असं तुमच्यासारखं असं गातो का आम्ही?
कसं
नाही नाही,
कसं
आपले मोठे मोठे आलाप
आलं पण येते. वा रे वा. मग एखादा आम्हाला गाऊन तरी दाखवा,
सूर काढून टाकते सूर.
म्हणजे आम्हाला थोडस काय करायला भेटलं म्हणजे आमचा बी जीव खुश होईल.
बाई.
हा
तो सूर काढला माझी बाईच्या लक्षात राहील.
अरे बाई तुला माहितीये का,
काय झालं?
शरीर बनायला व्यायाम लागतो आणि आवाज बनायला
व्यायाम लागतो, काहीतरी पथ्य पाळावं लागत.
पथ्य नाही, त्याचा बी व्यायाम आहे.
काय याचा याम कधी पाहिला नाही भाऊ आम्ही आवाजाचा.
मग आवाजाचा का? वा वा काय बाई, मग कशाला गाती तू?
काय झालं?
अगं मी घरी त्याचा मग आणले का ते दोन मोठ्या ट्रॅक्टरच्या चाकाचे बनलेले
ए त्याच्या खाली दाबलं तर मरशील ना जीवच.
ते उचललं की आवाज निघतो बाई.
असं का? पण आजचे दिवस तसंच काढा.
हा असं या सारखं का आपलं तुमच्यासारखं असं नाही आवाज बघ आपला आवाज
कसं? पण आम्ही कसं म्हटलं होतं?
या इकडे, म्हणजे तुम्हाला असं मंजूर सूर कानापर्यंत गेला पाहिजे.
हा कानापर्यंत गेला पाहिजे, आमचा बी असा आवाज खूप झाला पाहिजे ऐकून.
आवडू का बाईला?
ए
ए आवाज आला.
बाई स्वराला आवडू का म्हणलं, स्वराला आवडू का म्हणलं?
हा स्वराला आवळा आवळा आवळा.
असं थोडं जवळ आलं म्हणजे आणि कानावर करा,
हा ए आम्ही कसं दिसतो का तुला?
माझ्याकडे करा म्हणलं, माझ्याकडे करा म्हणजे तुम्हाला कळलं पाहिजे.
हा केली केली. हा
ते आपला स्वर लावा ना भाऊ.
ए भाऊ, सूर लाव, शिरतोय अर्जनच लावली.
हा पेटी पेटी लावा आपली.
पेटी लावा पेटी.
हा करू सुरू.
हा
असं जवळ आले मग तुम्हाला मंजूळ सुर ऐकायला भेटेल. आला का आवाज?
हा आवाज येऊ राहिला. अरे चारी बाजूना काना लावले, मला आवाज नाही येईल अजून.
पाय आवाजामुळे तुला पैसे भेटले
अरे मी चारी कुठं आवाज काना लावले, पण एका बी कुणी कुणी आवाज यायला मला अजिबात नाही.
नाही? याला का पिकरचं बाहेर काढत काय माग?
मला काय माहिती. हा
साऊंड साऊंड.
हा म्हणजे तुम्हाला आवाज नाही आला?
आवाज नाही आला, डबल काढा.
हे लोक काय करते, माग आवाज कमी करते.
असं आहे काय?
हा त्याच्यामुळे होत असं.
बरं बरं, पलीकडून येऊ का मग?
हा एकूण आहे.
याला सुंदर आवाज येतोय.
हा येतो ना?
हा येतोय येतोय, मस्त आहे.
कसा आवाज आमचा? काढू आवाज मग.
हा काढा.
अल्ला
तो कडनं माझीचा टाइम गेम झाला का काय?
आवाज बाई सगळे काम करतो
मग सारे देवा एका बी देवाला सोडित नाही.
सगळे देऊ मग हेच.
असं आहे का?
हा करू सुरू.
बरं बरं बरं, सुरुवात करा. आवाज येऊ राहिला.
आला.
आला आला. मला भेव वाटलं ना.
आला आवाज.
हा येतोय.
बाई सुरुवातीपासून अभंग आपला.
काय सुरुवातीपासून अभंग म्हणल्यावर मला ऐकावंच लागल.
अलंकावती पुण्यभूमी पवित्र,
पवित्र
येथे राजतो ज्ञान राजा सुपात्र.
सुपात नाही तर भगुन्यात म्हणावं. अरे बाबा सुपात्र त्र
हा तया ठविता महापुण्यराशी. नमस्कार माझा सद्गुरु दादा कोंडक्याशी.
दादा पण केलं काय माझाच घेतलं.
मग
अरे बाबा ज्ञानेश्वरासी.
सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
हा
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
भज संग खावा पुरी, भज संग खावा पुरी. विठ्ठल विठ्ठल.
माझ्या संग खावापुरी चपात्या खाय ना,
पोट दुखत बाई.
म्हणजे कुटकुट करत का?
हा
अरे याने काही जमलं नाही चांगलं मग गोड.
गोड विठ्ठल बरवा.
तो हा विठ्ठल बरवा.
चहा साखऱ्याचा करावा, चहा साखऱ्याचा करावा.
ए चहा साखरेचा कर, गुळाच्या ना काय होतं तुला?
विठ्ठल वैगुण नाही लागतात.
असं आहे का मग? अरे बाबा चांगला कलर आण त्याला.
कलर बहुत सुकृताची जोडी.
कलर सुकृताची जोडी.
चहात पत्ती टाका थोडी, चहात पत्ती टाका थोडी. विठ्ठल
मला सांग, चहा पत्ती टाका थोडी जादा टाकली आणि तुला काय होतं रे?
कडू लागतं चहा.
असं आहे का?
हा.
अरे पण त्याला काहीतरी असा कलर आला पाहिजे.
हा.
चहाला म्हणल्यानंतर कलरफुल दिसली पाहिजे चहा.
म्हणजे कलरफुल. बाप रखमा देवीवर.
बापा रखमा देवीवर.
दुधाचे गौसत नाही ढर, दूध मग गेलं डेरीवर.
अरे ह्या डेअरीवर नाही, डेअरीवर गेलो होतो, डेअरीवर.
नाही आवडा ना?
अजिबात आवडून तू आटपून घे बाबा हे.
आपटून घेऊ.
ए, आटपून घे.
हा हा बोला पुंडलिक वरदे हानू विठ्ठल.
अरे बाबा हरी विठ्ठल.
हा हरी शिऱ्यात नामदेव उपासला, जनाबाईला शेंडी धरून उपासला.
विठ्ठल. ए श्री ज्ञानदेव तुकाराम.
पांढरीतले महाराज.
पंढरीनाथ महाराज की जय.
भजन.